पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या Ayodhya दौऱ्यासंदर्भातली महत्त्वाची अपडेट पाहूयात. आज पंतप्रधान Narendra Modi Ayodhyaच्या दौऱ्यावर येतात. तब्बल अकरा हजार शंभर कोटींच्या प्रकल्पांची मोदींच्या हस्ते पायाभरणी होणार आहे. Ayodhya विमानतळ, रेल्वे स्थानकाचं उद्घाटन तसंच वंदे भारत ट्रेनला देखील मोदी हिरवा कंदील दाखवणार आहे आणि त्यानंतर मोदी सभा देखील घेणार असल्याची माहिती आहे. तर Ayodhyaला सध्या छावणीचं स्वरूप आलेलं आहे. सुरक्षा यंत्रणा देखील सतर्क झाल्या असून उत्तर प्रदेशातील इतर महत्त्वपूर्ण प्रकल्पांचं उद्घाटन देखील पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार आहे. दरम्यान मोदींचा हा दौरा कसा असेल याचा तपशील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. सव्वा अकरा वाजता Ayodhya धाम रेल्वे स्थानकाचं उद्घाटन मोदींच्या हस्ते होईल. सव्वा बारा वाजता Ayodhya विमानतळाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होईल. दुपारी एक वाजता सार्वजनिक कार्यक्रमात पंतप्रधान उपस्थिती लावतील. तर वंदे भारत एक्सप्रेसला देखील हिरवा झेंडा दाखवणार आहे. यासोबतच एकूण अकरा हजार शंभर कोटींच्या प्रकल्पांची पायाभरणी त्यांच्या हस्ते होईल. तर उत्तर प्रदेशातील इतर प्रकल्पांचं उद्घाटन देखील पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आज होत आहे. चार हजार सहाशे कोटी रुपयांच्या प्रकल्पांचा यामध्ये समावेश आहे. पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे वळतोय. बार्टीची परीक्षा अखेर रद्द करण्यात आली आहे. महाज्योती आणि सारथी परीक्षेच्या संदर्भात अद्यापर्यंत कोणताही निर्णय आलेला नाहीये. सरकार समान निकष कसे लावणार असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. तर दोन हजार एकोणीस सालची प्रश्नपत्रिका आल्यानं विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं. तर दहा जानेवारीला परीक्षा रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे आता महाज्योतीचे विद्यार्थी उपोषण करण्याची शक्यता आहे. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, बार्टीची परीक्षा अखेर रद्द करण्यात आली आहे. महाज्योती आणि सारथी परीक्षेच्या संदर्भात अद्यापर्यंत कोणताही निर्णय हा झालेला नाहीये. तर सरकार हे समान निकष कसे लावणार असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. तर दोन हजार एकोणीस सालची प्रश्नपत्रिका आल्यानं विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं. तर दहा जानेवारीला परीक्षा रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे आता महाज्योतीचे विद्यार्थी उपोषण करण्याची शक्यता आहे.